दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे नुकतेच गेल्या चार पाच वर्षांपूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय सुरू करण्यात आले असून या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये तब्बल अडोतीस गावे येत असून सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्ग आणि मंद्रुप्त ते मोहोळ राष्ट्रीय महामार्ग या महामार्गावर असलेल्या ढाब्यांवर अवैध दारू विक्री होताना दिसत आहे त्याप्रमाणे नांद राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यक्षेत्रातील अनेक ठिकाणी हातभट्टी दारू आणि दारूचे धंदे जोमात सुरू आहेत नांदणी आर टीओ कार्यालय परिसरात असलेल्या नांदणी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे या कार्यालयात असलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांच्या अधीनस्थ असलेल्या कार्यालय परिसरात देखील दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसत आहेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी नागरिकांना थेट सवाल करता है कि का है, है। है। करत आहेत की राज्य उत्पादन शुल्क विभागाचा नेमका कारभार कुठे चालू आहे असा सवाल या अडोतीस गावातील नागरिकांमधून होत आहे खरे पाहता सध्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे फक्त आणि फक्त दारूबंदीचे खाते एवढेच चालू आहे त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयामध्ये कार्यरत असलेले अधिकारी नेमके कुठे कारवाई करत आहेत अशी चर्चा सध्या नागरिकांमधून होत आहे